ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अंमळनेर तालुक्यात गुंडगिरी वाढली असून नंबर 2चे धंदे करणारे पत्ते, क्लब, सट्टा, बेटिंग, भडवेगिरी, अवैध रेती वाळू माफियांनी नंगानाच सुरू केला आहे. यामुळे सामान्य नागरिक हैराण झाले आहेत. गावठी कट्टेही तालुक्यात आले आहेत. यामुळे गुंडगिरी वाढली आहे. ही गुंडगिरी मोडून काढू असा घणाघाती हल्ला आमदार अनिलदादा पाटील यांनी विजय मिरवणूक झाल्यावर सभेत केला. गुंडांनी आपला गाशा तात्काळ गुंडाळावा, नाहीतर मला काहीतरी करावे लागेल, प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी असेही दादा म्हणाले. गल्लीबोळात सट्टा, पेढी, पत्ते, क्लब, वाळू माफियांनी तालुक्यात थैमान घातलं आहे. पोलिसांना मिळणाऱ्या हप्त्यामुळे गुंड सर्रासपणे दादागिरी करतात. पोलिसांचा धाक उरला नसून गुन्हेगारी तालुक्यात फोफावली आहे. आता स्वतः आमदार अनिल दादांनी दंड थोपटले आहेत. त्यामुळे प्रशासनाला तात्काळ कार्यवाही करावी लागणार आहे. शासनाकडे गंभीर तक्रारी झाल्या आहेत. एक महिन्यात तालुक्यातील सर्व अवैध धंदे बंद करावेत असेही या निवेदनात म्हटले आहे.
वाल्यांनो, आपल्या जरा रेतीच्या गाड्या सांभाळून वापरा. बोगस दारू विकायची हिंमत जर का कोणी केली तर तुमचा बाप या ठिकाणी बसलेला आहे. या तालुक्यामध्ये परत जर का गुंडगिरी दिसली तर पुराणं घेऊन मी शेतात जाणारा माणूस आहे. ते अर्ध पुराणं घेईल आणि तुमच्या पाठीमागे लागेल. ते जर का मी पाठीमागे लागलो तर कुठे घुसेल याचा अंदाज.